हाय फ्रेंड, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही कशा आहात? I hope तुम्ही मजेतच असाल. तर चला, आजचा हा व्हिडिओ आहे आपल्याला बांगड्या भरवायच्या काही नियम. तर चला आपण बघूया. तुम्हाला सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीला बांगड्या घालतात तर हे नियम तुम्हाला माहीतच असायला पाहिजे. तुम्हाला बांगड्या घालाय घालताना कोणती काळजी घ्यायची आहे, कोणते नियम पाळायचे आहेत, तसेच तुम्हाला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही, हे सर्व तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघूया, विवाहित स्त्री म्हटलं की ज्यात सौभाग्य अलंकार आलेत, मग त्यामध्ये कुंकू, टिकली, बांगड्या, कानातले आले, मंगळसूत्र, पैंजण, जोडवी, नथ या सर्व गोष्टी आल्यात. यात यामधीलच आपण बघणार आहोत ते म्हणजे बांगड्या. बांगड्यांबद्दल स्त्रियांनी बांगड्या का घालाव्या यामागील कोणती कारणे आहेत हे आपण जाणून घेऊया. भारतीय संस्कृतीत महिलांनी हातात बांगड्या घालायची ही प्रथा प्राचीन काळापासून सुरू आहे. विवाहित स्त्रिया आपल्या स्त्रीतत्वाला त्रिगुणित करण्यासाठी हातात बांगड्या घालतात. त्यामुळे सौंदर्य तर खुलतेच, पण त्यामागे काही शास्त्रीय कारणेसुद्धा आहेत. सध्याच्या काळात अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष केले जाते. फॅशनमुळे अनेक स्त्रिया बांगड्या घालत नाहीत. ज्याप्रमाणे मंगळसूत्र हे सौभाग्यवान आहे, त्याचप्रमाणे बांगड्या ह्यासुद्धा सौभाग्याचं प्रतीक मानलं जात आहे. त्यामुळे किमान एक तरी काचेची बांगडी हातामध्ये असायलाच हवी. हातात बांगड्या घातल्याने हातातील रक्तवाहिनीवर दाब पडतो व शरीरातील रक्तभिसरण योग्य प्रमाणात होते. शरीरातील ऊर्जा ही खेळती राहते. ही शास्त्रीय कारणे आहेत की ज्यामुळे स्त्रिया हातात बांगड्या घालतात. लग्न जमल्यानंतर नवीन नवरीला हिरवा हिरव्या बांगड्याचा चुडा भरला जातो व यामागील कारण असं आहे की जे हिरवा चुडा असतो तो वाईट गोष्टींपासून संरक्षण करतो, म्हणूनच नवीन नवरीला हिरवा चुडा भरण्याची परंपरा आहे. बांगड्या घालण्याच्या स्त्रियांना अधिशक्ती व ऊर्जा मिळते व कामसगुणाचे संतुलन साधले जाते व विवाहित स्त्रियां हातात बांगड्या घाल.
घालायच्या पाहिजे. ते भरल्यामुळं पती व मुलगा यांना दीर्घ आयुष्य लाभते. पूर्वीच्या काळात गरोदर स्त्रिया डोहाळे जेवणात बांगड्या भेट देण्याची प्रथा होती. सात महिन्यानंतर बाळाच्या मेंदूची वाढ पूर्ण होत असते, त्यामुळे त्याला आवाजाची चाहूल ऐकायला येत असते असं म्हटलं जातं. ज्याची ऐकण्याची क्षमता आहे ती सकारात्मक व्हावी म्हणून बांगड्या देण्याची पद्धत होती. पण सध्याच्या काळात एवढा बदल झाला आहे, स्त्रिया हातामध्ये बांगड्या घालत नाहीत. पण कोण असे न करता एकतरी बांगडी ही आपल्या हातात असायलाच पाहिजे. बांगड्या घर्षणाचे वातावरण जी सकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाते. तर ही होती कारणे आपण हातामध्ये बांगड्या घालण्याची. आता बांगड्या हातात भरताना कोणते नियम आपण पाळायचे? असं म्हटलं जातं की ज्या घरात बांगड्यांचा खळखळाट आवाज असतो त्या घरात लक्ष्मीची सदैव कृपा असते. पण दोन्ही हातामध्ये सारख्या बांगड्या घालायच्या नाहीत. म्हणजे बघा, एका कलरच्या घालायच्या नाही असे नाही, तर संख्येने सारख्या बांगड्या तुम्हाला घालायच्या नाहीत. तुम्ही दोन्ही हातात जितक्या बांगड्या घालत आहेत त्यापेक्षा एका कोणत्याही हातात एक बांगडी वाढीव घालायची आहे. म्हणजेच एका हातात बांगडी ही जास्त घालायची आहे. कसं बघा, जर तुम्ही दोन्ही हातात सहा सहा बांगड्या घातल्या असेल तर कोणत्याही एका हातात तुम्हाला सहाऐवजी सात बांगड्या घालायच्या आहेत. म्हणजेच एका हातात सहा आणि एका हातात सात अशा बांगड्या घालायच्या आहेत. जर असं केलं तर तुमचा संसार सुखाचा होतो. पूर्वीच्या काळी कासार घरी बांगड्या घालायला यायचे तेव्हा एका हातामध्ये एक जास्त बांगडी घालायचे, त्याचं कारण हेच आहे. दुसरा नियम म्हणजे हातामध्ये टिचलेली बांगडी ही घालायची नाही किंवा टिचलेली बांगडी हातामध्ये ठेवायची नाही. तुम्ही बांगड्या भरता भरल्यानंतर तुम्हाला वाटलं की तुमच्या हातामध्ये टिचलेली बांगडी आहे तर ती बांगडी ताबडतोब फोडून टाकायची आहे. अशी बांगडी कधीही हातामध्ये ठेवायची नाही. असे जर तुम्ही केले तर तुमच्या शरीरातील निगेटिव्ह एनर्जी जास्त प्रमाणात निर्माण होते. त्यामुळे टिचलेली बांगडी कधीही ठेवायची नाही.
यानंतरचा तिसरा नियम म्हणजे सुवासिनी महिलांनी आपल्या बांगड्या कधीच इतरांना देऊ नये. म्हणजे तुमच्या वापरलेल्या बांगड्या काहीही झाले तरी दुसऱ्यांना दुसऱ्या स्त्रीला कधीच द्यायच्या नाही. विवाहित स्त्रीने बांगड्या शिवाय कधीही रिकामे हात ठेवायचे नाहीत. एक तरी काचेची बांगडी असायलाच हवी. काचेची बांगडी ही खूप शुभ मानली जाते. त्यामुळे जरी तुम्ही सोन्याच्या बांग दोन बांगड्या घालत असाल तरी हो त्यामध्ये एक किंवा दोन काचेची बांगडी घालायलाच पाहिजे. हातामध्ये बांगड्या घालताना हात कधीही रिकामे ठेवू नये. म्हणजेच जेव्हा तुम्ही कासाराकडे नवीन बांगडी भरायला जात असाल त्यावेळी तुम्ही बांगडी भरत्यावेळी तुमचा हात कधीही रिकामा ठेवायचा नाही. जर का तुम्ही सगळ्या बांगड्या हातामधून काढल्या असेल तर तुम्ही हातामध्ये धागा बांधून घ्यायचा आहे किंवा काही बांगड्या हातामध्ये ठेवून त्यानंतरच पुढच्या बांगड्या भरायच्या आहे आणि त्यानंतर आधीच्या बांगड्या तुम्हाला वाढवून घ्यायच्या आहेत. बांगड्यामध्ये कोणते दोन रंग हे अतिशय शुभ मानले आहे तर लाल आणि हिरवा. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने हे अतिशय शुभ मानले आहे. या रंगाच्या बांगड्या भरल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न राहते, नवऱ्याला दीर्घ आयुष्य लाभते. आता पाहूया कोणत्या दोन रंगाच्या बांगड्या आपण कधीही चुकून घालू नये. हिंदी संस्कृतीमध्ये या दोन बांगड्या वर्ज्य मानल्या आहे किंवा या रंगाच्या बांगड्या तुम्हाला कधीही घालायच्या नाही. तर काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या तुम्हाला कधीही घालायच्या नाहीत. जर तुम्ही विवाहित नसाल तर एकेवेळी तुम्ही ह्या बांगड्या घातल्या तर चालेल, पण तुम्ही विवाहित असाल तर ह्या बांगड्या घालू नका. काळ्या व पांढऱ्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घातल्या तर त्यामुळे तुमच्या घरात नकारात्मकता येते, दारिद्र्य येते, तुमच्या पतीचे आयुष्य कमी होते. त्यामुळे या दोन रंगाच्या बांगड्या कधीही घालू नका. या मकर संक्रांतीला हे नियम नक्की पाळा. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर इतरांना नक्की शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.